अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, तीस एप्रिल, खरं तर प्रत्येक वर्षी तीस एप्रिलपासून सहा मे पर्यंत प्रत्येक स्वामी मठात, स्वामी केंद्रामध्ये सार्वजनिक गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह सुरू असतो. बघा, सहा मे हा दिवस आता आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की सहा मे हा दिवस आपण महाराजांची पुण्यतिथी म्हणून साजरा करत असतो. जितका महत्त्वाचा महाराजांचा प्रकट दिन दिवस असतो तितकाच महत्त्वाचा हा पुण्यतिथी दिवसही असतो. खरं तर या दिवशी महाराजांना प्रसन्न करण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, महाराजांची सॉरी महाराजांची अखंड कृपा आपल्यावरती प्राप्त करण्यासाठी तुम्ही या दिवशी ज्या काही सेवा कराल, जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय, सगळ्या सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात. महाराजांना प्रसन्न करून घेण्यासाठी जर सगळ्यात महत्त्वाची कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे सेवा. श्री स्वामी समर्थ महाराजांना सेवा ही अत्यंत प्रिय आहे आणि सेवेनेच आपण त्यांना प्रसन्न करत असतो. पण ती एकच दिवशी करायची का, रोज करायची, कशी करायची? बघा, रोज नित्यसेवा आपण करतोच, पण जेव्हा विशेष दिवस, विशेष तिथी असते ना, तेव्हा त्या विशेष तिथीची जी सुरुवात आहे ती काही दिवस अगोदरपासूनच आपल्याला करायची असते. आजपासून बरोबर सहा मे पर्यंत सहा दिवस होतात. सहा दिवसांचं साप्ताहिक जे पारायण असतं, गुरुचरित्र पारायण, याची असंख्य ठिकाणी सुरुवात झाली असेल. बऱ्याच लोकांनी, आपल्या बऱ्याच स्वामी भक्तांनी आपल्या घरोघरीही ह्या पारायणाची सुरुवात केली असेल. आपल्यालाही वाटतं, मला बऱ्याच जणांच्या कमेंट्स आहेत, त्या म्हणजे खूप इच्छा आहे पण मुलगी छोटी आहे, मी कसं करू समजत नाही. बऱ्याच वेळा आपली आपल्याला वाटतं की मी हे पारायण करावं, पण काही फिजिकली कंडिशन असतात आणि गुरुचरित्र गुरुचरित्र पारायणाचे नियम खूप कठीण आहे, ते प्रत्येकाला पाळणं खरं तर शक्य नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुचरित्र पारायणाच्या ऐवजी या सहा दिवस कुठली सेवा करायची हे सांगणार आहे. जी सेवा केल्याने जे पारायणाचं फळ लाभणार आहे तेच फळ तुम्हाला लाभेल. महाराजांची कृपाही प्राप्त होईल, महाराज प्रसन्नही होतील, इच्छित मनोकामनाही तुमच्या पूर्ण करतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये अखंड श्री स्वामी समर्थ महाराज जे आहेत ते आशीर्वाद देत राहतील. महाराजांचा आशीर्वाद आपल्या घरात असणं, महाराजांची कृपा आपल्या घरात असणं खरं तर खूप महत्त्वाचं आहे. ज्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा वरद असतो ना, त्या घरामध्ये नेहमी सुख असतं, त्या घरामध्ये नेहमी सौख्य असतं, त्या घरात नेहमी एकोपा असतो, कारण साक्षात महाराज जे आहेत ना ते त्या घरामध्ये वास करत असतात. बघा, अजूनही ज्यांच्या घरामध्ये महाराजांची प्रतिमा, फोटो नसेल तर त्यांच्यासाठी हा उत्तम दिवस आहे. महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रत्येकाने घरामध्ये एक छोटी मूर्ती, एक छोटी मूर्ती घरी आपल्या आवर्जून आणा, महाराजांची प्राण प्रतिष्ठापना करा. जसं घरामध्ये आपल्या जसं आपल्या घरामध्ये एखाद्या मोठ्या व्यक्तीचं सदस्यत्व असणं खूप महत्त्वाचं आहे. जोपर्यंत एखादा मोठा व्यक्ती घराची पूर्ण जबाबदारी घेत नाही ना, तोपर्यंत घरातल्या व्यक्तींना शिस्त लागत नाही, घरात एकोपा राहत नाही. तसं जोपर्यंत आपल्या घरामध्ये महाराजांचं स्थान नसतं. महाराज महाराजांची मूर्ती किंवा महाराजांचा फोटो म्हणजे महाराज आपल्या जोपर्यंत आपल्या घरात असतात ना, कितीही सेवा करा, कितीही पूजापाठ करा, पण जोपर्यंत महाराजांचं अधिष्ठानच तुमच्या घरामध्ये नसेल ना, तर आपल्या घरामध्ये ते नाही भेटत. आपल्या घराला ती शिस्त नाही लागत, आपल्या घरात तो एकोपा नसतो किंवा आपल्या घरामध्ये ते सुख नसतं. ठीक आहे, तर ज्यांनाही मूर्ती किंवा काही फोटो घ्यायचा असेल तर त्यांच्यासाठी हा उत्तम दिवस आहे. आवर्जून या दिवशी मूर्ती किंवा फोटो आपल्या घरी आवर्जून आणा. आता आपल्याला काय करायचंय, गुरुचरित्र पारायण करायला शक्य नाहीये, पॉसिबल नाहीये, ते आम्हाला नाही जमणार, तर त्यांनी ही सेवा करायची आहे. या सेवेने संपूर्ण पारायणाचं फळ लाभेल, साक्षात महाराज तुम्हाला आशीर्वाद देतील. आपल्याला आजपासून बघा, आजपासून तीस तारखेपासून सहा मे पर्यंत कंटिन्यू ही सेवा आणि हा मंत्र म्हणायचा आहे. यासाठी काय करायचं, आपल्या देवघराच्या समोर एक स्वच्छ सुंदर तुपाचा तेलाचा दिवा लावायचा. जो रेग्युलर दिवा लावतो तोच दिवा ठेवला तरीही चालेल, वेगळा दिवा लावण्याची गरज नाही, पण तो दिवा दिवसभर पेटता असावा, मधी विझू द्यायचा नाही. समजा बाय चान्स विझला तर पुन्हा मॅचेस लावायचा आणि पुन्हा दिवा प्रज्वलित करायचा. बसण्यासाठी एक आसन घ्यायचं, समोर एक छोटंसं ताम्हण घ्यायचं आणि त्या ताम्हणात आपल्या देवघरामध्ये असणारी महाराजांची जी मूर्ती असेल ती मूर्ती ठेवायची. ठीक आहे, आपल्या देवघरात महाराजांची जी मूर्ती असेल ती मूर्ती उचलायची आणि त्या ताम्हणात ठेवायची. महाराजांच्या मूर्तीवरती थोडंसं पाणी घालायचं, अगोदर थोडंसं पाणी घालायचं, पाण्याने ती मूर्ती थोडीशी ओली करून घ्यायची. त्याच्यानंतर एक छोटंसं भांडं घ्यायचं, त्या छोट्याशा भांड्यामध्ये म्हणजे छोटासा ग्लास किंवा छोटासा तांब्या वगैरे घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं, थोडं गंगाजल घालायचं, यामध्ये थोडंसं आपल्या घरामध्ये जे दूध असतं हे दूध घालायचं, केशराच्या चार पाच काड्या घालायच्या, केशर नसेल तर चंदन जे असतं ते चंदन घातलं तरी चालेल, थोडंसं अष्टगंध घालायचं आणि यात थोडंसं हिना अत्तर टाकायचं, थोडंसं हिना अत्तर स्प्रेड करायचं. आता हे सगळं चमच्याने त्या मिक्स करायचं, ज्या तांब्यात किंवा ग्लासमध्ये घेतलेलं आहात हे सगळं त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. एक पळी किंवा चमचा घ्यायचा आणि ते महाराजांच्या मूर्तीवरती ओतायचं. ओतत असताना महाराजांच्या मूर्तीवरती त्याचं अर्पण करत असताना तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात असणारं जे श्री सुक सॉरी नित्यसेवेच्या पुस्तकात असणारं जे पुरुष सुक्तम आहे हे पुरुष सुक्तम फलश्रुतीसहित म्हणायचं आहे. बघा, श्री सुक्तम जी माता लक्ष्मीची अत्यंत प्रभावी सेवा मानली जाते, तसं पुरुष सुक्तम हे श्री स्वामी समर्थ महाराजांची सर्वात प्रभावी सेवा मानली जाते. त्यात स्पष्ट दिलेलंही आहे की महाराजांची सर्वात आवडती सेवा. तुम्हाला या सर्व गोष्टी ज्या महाराजांच्या महाराजांना अत्यंत प्रिय आहेत, ज्याच्या सुगंधाने महाराज आपल्याकडे प्रसन्न होतात, मना महाराजांना आकर्षित करणाऱ्या, महाराजांना प्रसन्न करणाऱ्या सर्व गोष्टी ही नातर, अष्टगंध, चंदन, सर्व गोष्टी जेव्हा तुम्ही एकत्रित कराल आणि हे जेव्हा महाराजांच्या मूर्तीवरती तुम्ही ओताल आणि त्यासोबत जेव्हा तुम्ही पुरुष सुक्तमाचं पठण कराल त्या क्षणात श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्या घरात जागृत होतील. महाराज तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि जेव्हा ते तुमच्यावरती प्रसन्न होतील तेव्हा तुमची प्रत्येक इच्छा ते पूर्ण करतील. एक एक पळीभर पाणी ओतत राहायचं आहे, पुरुष सुक्तम म्हणत राहायचं आहे. असं तुम्हाला सात वेळा करायचं आहे. सात वेळा पुरुष सुक्तम म्हणेपर्यंत थोडं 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 पाणी तुम्हाला ओतत राहायचं आहे. फक्त पंधरा मिनिटं लागतील. किती? पंधरा. आता प्राकृतमध्ये म्हणायचं की संस्कृतमध्ये म्हणायचं, दोघांपैकी कुठलंही म्हणा चालेल. फक्त ते सात वेळा म्हणायचं. सात वेळा म्हणायला फक्त आणि फक्त तुम्हाला मोजून पंधरा मिनिटं लागतील. ठीक आहे. हे म्हणून झालं आपलं सात वेळा म्हणून झालं की त्याच्यानंतर महाराजांची जी मूर्ती आहे ती स्वच्छ पुसायची. पुसल्यानंतर जिथे त्यांचं स्थान असेल, जिथे देवघरात तुम्ही ती मूर्ती ठेवता तिथे ती ठेवायची. अष्टगंध लावायचं, अत्तर लावायचं, धूप दीप सगळं महाराजांना अर्पण करायचं. असं सलग तुम्हाला आजपासून म्हणजे आज तीस तारखेपासून सात सॉरी आज तीस तारखेपासून कंटिन्यू सहा मे पर्यंत करायचंय. रोज एकच टायमिंग ठेवा, सकाळ, दुपार किंवा सायंकाळ, एकाच टायमाला रोज महाराजांना अभिषेक घालायला बसायचा आहे. आणि अभिषेक घालत असताना तुम्हाला तुमच्या नित्यसेवेच्या पुस्तकात असताना पुरुष सुक्तमाचं पठण करायचं आहे, त्यासोबत इच्छा व्यक्त करायची आहे. असं सहा दिवस करून, फक्त सहा दिवस करून बघा. सहा दिवसात तुमची कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. महाराज साक्षात तुम्हाला दृष्टांत देतील, महाराज साक्षात तुमच्या घरात जागृत राहतील. बघा, अभिषेक ही सुद्धा महाराजांची सर्वात प्रिय सेवा मानली जाते आणि पुरुष सुक्तम जे आहे ते देखील महाराजांना प्रसन्न करणारी, महाराजांना आकर्षित करणारी अत्यंत महत्त्वाची सेवा मानली जाते. जेव्हा तुम्ही आजपासून सलग सहा दिवस कंटिन्यू सात वेळा पुरुषोत्तमाचं पठण करून महाराजांना जेव्हा तुम्ही अभिषेक घालाल त्या क्षणात महाराज जे आहे ते तुमच्या घराकडे प्रसन्न होतील. आणि जेव्हा ते तुमच्या घराकडे प्रसन्न होतील ना तेव्हा तुमच्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर सगळं भरभरून देतील. तर या उपायाने तुमच्या घरामध्ये अखंड सुख येईल, समृद्धी येईल, पैशांचे मार्ग मोकळे होतील आणि इच्छित मनोकामना पूर्ण होतील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्कीच करा. मी बऱ्याच वेळा महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त किंवा प्रकट दिनानिमित्त बऱ्याच वेळा मी ह्या सेवा केलेल्या आहेत. नवरात्रीतही मी ही सेवा न चुकता करते. त्याच्यानंतर श्रावण महिन्यातही ही सेवा मी करते. मला खूप चांगल्या चांगल्या सेवेचे अनुभवही आलेले आहेत. ज्यांना काहीच वेळ नाही आहे, ज्यांना काही करणं शक्य नाही आहे, ज्यांना जास्त वेळ उपासनाही करणं शक्य नाही आहे, जे प्रापंचिक कामात खूप बिझी आहेत, ऑफिसचं काम असतं, त्यामुळे मला खूप खूप कामं असतात, आम्हाला नाही जमत, त्यांनी फक्त दिवसातून पंधरा मिनिटं काढा आणि ही सेवा करा. ही सेवा तुमच्या आयुष्याचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आजचा उपायाची सेवा कशी वाटली नक्कीच कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.